खेड तालुक्यातील खोपी गावचे सुपुत्र, मुंबईचे सुप्रसिद्ध उद्योजक विजयकुमार गणपतराव भोसले यांना दुर्गा सोशल फाउंडेशन सोलापूर राष्ट्रीय फिनिक्स ग्लोबल अवॉर्ड आदर्श समाजभूषण पुरस्कार कोल्हापूर येथे भव्य कार्यक्रम देऊन गौरवण्यात आला. दुर्गा सोशल फाउंडेशन सोलापूरच्या वतीने समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी झटणाऱ्या विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या महाराष्ट्रातील व्यक्तींना राष्ट्रीय प्रेरणा गौरव पुरस्काराने गौरवलं जातं. विजयकुमार भोसले यांनी शैक्षणिक क्षेत्रात, क्रीडा आणि सामाजिक क्षेत्रात केलेल्या सामाजिक कामाची दखल घेऊन त्यांना आदर्श समाजभूषण पुरस्कार Atria hall, station road, Tarabai park जवळ कोल्हापूर येथील भव्य कार्यक्रमात देऊन गौरवण्यात आलं. यावेळी उद्योजक विजयकुमार भोसले यांनी गोरगरिबांना, विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी केलेली मदत, सामाजिक क्षेत्रात केलेल्या कामाची पोचपावती म्हणून त्यांना पुरस्कार देण्यात आला. त्यांचे कार्य हे प्रेरणादायी आहे, असे कार्यक्रमाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर पद्मजा खाटावकर, कार्यक्रमाचे संयोजक विक्रम वसवंत शिंगाडे यांनी यावेळी म्हटलं. भोसले यांनी मुंबईतील अनेक स्थानिक मंडळाचे सल्लागार आणि छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूल खोपी मुंबईचे माजी अध्यक्षपद राबवले. विजयकुमार भोसले यांच्यावरती खेड आणि मुंबईमधून अभिनंदनाचा वर्षाव होतोय.